नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळचा नीलाम 28 जुलै 2025. आपण आलो आहोत लासुर स्टेशन कांदा मार्केट. आवक आहेत 8 हारी. चला तर बघूया आजचे बाजार भाव. 55 ते 60 साईज आहे, डबल पत्तीमध्ये कलर आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले आज?
1325.
कलर आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, भाव काय गेले? 1325. 1325 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता मालाची. 60 ते 65 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. ओ माऊली, कांदे का भाव गेले?
1250.
साडेबारा. कुठला आहे कांदा, कुठला आहे? मालगाव. 1250 रुपये गेले मित्रांनो. 55 ते 60 साईज आहेत, कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले? कांदे का भाव गेले? कुठे गेले दादा? शेतकरी दादा कुठे? 1260. 1260 रुपये गेले. मॅडम गोल्ट आहेत, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता. माऊली, का कांदे का भाव गेले?
1260.
1260. हे 1260च गेले का? 1260 रुपये गेले मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा, गोल्टी मिक्स. दादा, कांदे का भाव गेले?
1100 रुपये गेले.
1100. 1100 रुपये गेले मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता मालाची. कांदे का भाव गेले दादा?
1270.
1297. कुठला कांदा? मिंगी बोर सर. 1297 रुपये गेले. 60 ते 65 साईज आहे.
हा, मार्केट में ना.
कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. माऊली, कांदे का भाव गेले? हा, 1300. 1300 रुपये गेले. गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेले? 1050. 1050 रुपये गेले मित्रांनो गोल्टी. गोल्टी बघू शकता. कुठली गोल्टी? राजुरा. राजुरा येऊन आले दादा. 1050 रुपये गेले गोल्टी. भाव काय गेले? 1200. मीडियम गोल्ट आहेत, 1200 रुपये गेलेले आहेत कलरमध्ये. लासूर स्टेशन कांदा मार्केट.
बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्टा, क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले? हा, 1120.
1120.
कुठले कांदे, कुठले? भायगाव बिलोनी, जांभरखेडा. 1120 रुपये गेले. कांदे का भाव गेले? 1225. 1225 रुपये गेलेले. चोपडा आहे डागीमध्ये, मिडियम गोल्टा बी मिक्स आहे चोपड्यामध्ये. क्वालिटी बघू शकता चोपड्याची डागी. हे का बघेल दादा?
555 रुपये.
555. कुठला चोपडा कांदा?
यो बाबुळगाव.
बाबुळगाव. 500 वायगाव.
वायगाव.
500 55.
555.
555 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, चमक आहे गोल्टाला, चमक आहे, क्वालिटी बघू शकता. दादा, हे कांदे का भाव गेले? माऊली, कांदे का भाव गेले? 1200. कुठला कांदा? जांभरखेडा. 1200 रुपये गेले. 55 ते 60 साईज आहेत, चमक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता मालाची. हे कांदे का भाव गेले? 12.5. 1250 रुपये गेले. 65 ते 70 साईज माल आहेत, कलर आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. सॉरी, 70 ते 75 साईज आहे. चमक आहे मालाला, कलर आहे, क्वालिटी आहे, बघू शकता. 1376. तांबे पाटील, 1376 रुपये गेले. हे का बघेल कांदे का दादा? 1297.
व्हिडिओ चालू का डायरेक्ट?
1297 रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये 55 ते 60 साईज आहेत. 55 ते 60 साईज आहेत कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले? 1210. कुठला कांदा? भिंगी बोरसर. 1210 रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये 55 ते 65 साईज आहेत बिस्किट कलरमध्ये, डबल पत्ती माल आहे. दादा, कांदे का भाव गेले? 1251. मॅडम गोल्ट आहेत, कलर आहे गोल्ट्याला, चमक आहे गोल्टा, बघू शकता. दादा, कांदे का भाव गेले आज? का दादा?
हॅलो.
हे कांदे का भाव गेले?
ये का?
हां.
ये 12.5.
12.5. 1250 रुपये गेले.
65 ते 70 साईज आहेत, डबल पत्तीमध्ये कलर आहे.
1368.
ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता.
ठीक आहे, पट्टी.
दादा, कांदे का भाव गेले?
1368.
1368. कुठला कांदा?
काटे पिंपळगाव.
काटे पिंपळगाव. 1368 रुपये गेलं. कोणतं बियाणं?
बियाण पंचगंगा आहे ना.
पंचगंगा. पंचगंगाचं बियाणं आहे मित्रांनो. 1368 रुपये गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. बरं, कसं काय राहिलं आज मग?
चांगलं राहील, काय अडचण नाही.
चांगलं राहिलं. बरं, सरासरी वगैरे कशी काय?
सरासरी 12-13 पर्यंत चांगलं चालू आहे.
12-13 सरासरी चांगली. आणि मार्केट कसं काय?
चांगलं आहे मार्केट.
मार्केट चांगलं आहे,
वैजापूर पडता इकडे बाकीच पडता चांगलं.
चांगलं मार्केट. ओके, धन्यवाद दादा. 1368, 1368 रुपये गेले.
हा, 1300.
मीडियम गोल्ड आहेत, गुलटी मिक्स आहे, बिस्किट कलरमध्ये. दादा, कांदे का भाव गेले?
1060 गेले.
1060, 1060 रुपये गेले. कुठला कांदा?
काडीम पळगाव.
काटे पिंपळ. 1060 रुपये गेले मित्रांनो. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये. दादा, कांदे का भाव गेले?
1100.
1100. डबल पत्ती माल आहे मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. 1100 किती म्हटले?
1100.
1100 गेले का? 55 ते 60 साईज आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले? 1264. कुठला कांदा? हा, लोणव. 1264 रुपये गेले. बियाणं कोणतं आहे? हा, घरचं आहे, घरगुती बियाणं आहे मित्रांनो.
1200, 1250.
60 ते 65 साईज आहेत, डबल पत्तीमध्ये बिस्किट कलर माल आहे. क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे का भाव गेले?
1250.
12.5, 1250 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा शिवर बांगला.
शूर बांगला. बापरे, भरपूर लांबून आला. 1250 रुपये गेले मित्रांनो. भाव बघू शकता. कलरमध्ये इथं 65 ते 70 साईज आहे. कांदे का बघेल दादा?
1300 रुपये.
1300. कुठला कांदा?
शिवर.
शूर बांगला. 1300 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. 1300 रुपये. लासुर स्टेशन कांदा मार्केट. दादा, सरासरी कसं काय? सरासरी चांगली घेत आहे लासुर स्टेशन कांदा मार्केट.
800 किती म्हटले? 840. कुठली गोल्टी? 840 रुपये गेली मित्रांनो गोल्टी, 840 रुपये. सुपर माल आहे, क्वालिटी बघू शकता मालाची. 60 ते 70 साईज आहे कलरमध्ये. का बघेल कांदे दादा?
कांदे गेले 1257.
1297, 3 रुपये कमी, 1300 रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? कांदा कुठला आहे?
Bore sir, bore.
भिंगी बोर सर. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा.
घेतला होता ना मग.
65 ते 70 साईज आहेत, कलरमध्ये चमक आहे मालाला. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो. दादा, कांदे का भाव गेले?
1300.
1346. कुठला कांदा कुठला आहे? भिंगी बोर सर. 1346 रुपये गेले मित्रांनो. बियाणं कोणतं म्हटलं? घरगुती का? किती अजून माल शिल्लक? 100 क्विंटल. 1346 रुपये गेले, 1346 रुपये. लासुर स्टेशन कांदा मार्केट, 1346. 55 ते 65 साईज आहे, कलरमध्ये चमक आहे मालाला, चमक आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. कांदे का भाव गेले?
1271.
1271. कुठला कांदा? कोली. 1271 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये, गोल्टा बघू शकता, मीडियम गोल्टा. का भाव गेले? भाव का गेले?
भाऊ 1155.
1155, 1155 रुपये गेले. कुठला कांदा?
उंदीरवाडी.
उंदीरवाडी. 1155 रुपये गेले.
कुठले?
बिस्किट कलरमध्ये 55 ते 60 साईज आहेत, डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. का बघेल दादा कांदे?
1015.
1015, 1015 रुपये गेले. कुठला कांदा? सवंदगाव, वैजापूर तालुक्यातलं सवंदगाव. मीडियम गोल्ट आहे, पिकअपमधला माल आहे मित्रांनो. मीडियम गोल्टा कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले?
गेले 1100 रुपये.
1100, 1100 रुपये गेले. 55 ते 60 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये, डबल पत्ती माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, हे कांदे का भाव गेले? 1200, 1200 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा वक्ती पानवी.
वक्ती पानवी.
पानवीचा आहे.
70 ते 75 साईज आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. नंबर एक गेलेला आहे. लासुर स्टेशन कांदा मार्केट. दादा, कांदे का भाव गेले?
1363.
1363 रुपये. कुठला कांदा? शिवगाव. टोकन दाखवा ना. 1363 रुपये गेले.